सर्वांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे पंचावन्न भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अर्जुनने मयुरीला श्रीखंड भरवला आणि तसाच तिला मिठीत घेऊन तिच्या पोटावर हात ठेवून म्हणाला, ए मयू, हा लात मारतो का गं? आणि ती म्हणाली, अजून नाही अहो, इतक्यात नाही मारत बाळ लात, पण मुलगा आतून लाथा मारेल आणि त्याचे बाबा बाहेरून बेल्टने मारतील, कसं होणार माझं? असं ती हसत म्हणाली. आणि अर्जून म्हणाला, बघ किती प्रेम करतो आम्ही दोघं तुझ्यावर. तर तर उतूत चाललंय की प्रेम, चांगलंच दिसतंय की. आणि अर्जून तिला पुन्हा जवळ घेत म्हणाला, मग नशीब लागतं इतकं प्रेम करणारा नवरा मिळायला. हो हो कळलं हं, असं ती त्याला तोंड वाकडं करत म्हणाली. आणि अर्जून तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला, असं का गं म्हणतेस? नाही का करत मी तुझ्यावर प्रेम? आवडत नाही का मी तुला? खरं खरं सांग. असं म्हणून तो तिच्या खूप खूप जवळ गेला आणि ती मागे मागे सरकत होती आणि त्यानं तिला भिंतीसोबत दाबलं आणि आता तिला कुठे पळायला चान्स नव्हता. सांग ना मग, नाही करत मी तुझ्यावर प्रेम? तो खूप हळू आवाजात रोमॅन्टिक होऊन तिला विचारत होता आणि तिला आता काय बोलावं ते सुचेना. तिला अजून गालात हसत मान खाली घालून उभी होती आणि थोड्या वेळाने म्हणाली, सोडा ना मला, जाऊ दे, चहा करते तुमच्यासाठी, असं म्हणाली. नको मला चहा, मला माझं उत्तर हवंय, अर्जून म्हणाला. मग मयुरी म्हणाली, पाणी आणते ना तुमच्यासाठी, जाऊ द्या ना. नको मला पाणी, आधी उत्तर दे. अहो जेवण बनवायचंय, तुम्हाला भूक लागली असेल ना? कुणी मागितलंय तुला जेवण? जे हवं ते देत नाहीस. नको मला जेवण. मग काय हवंय तुम्हाला? माझ्या प्रश्नाचं उत्तर. कोणता प्रश्न? तिनं मुद्दाम पुन्हा त्याला विचारलं. आणि अर्जून म्हणाला, तू जितक्या वेळा मला एकच प्रश्न विचारशील तितक्याच वेळा तुला एकच उत्तर द्यावे लागेल, लक्षात ठेव हां, त्याशिवाय तुझी सुटका नाही. आणि आता मयुरी गप्प बसली आणि मनात म्हणाली, आता अर्जुनराव माझ्यावर प्रेम करतात की नाही हे तोंडाने सांगण्याची काय गरज आहे? माझ्या नजरेतून दिसत नाही का ते? माझ्या रोजच्या हास्यातून दिसत नाही? आणि ती म्हणाली, तुमचं उत्तर माझ्या डोळ्यात आहे, बघा माझ्या डोळ्यात. आणि त्यानं तिच्या डोळ्यात खोल खोल पाहिलं आणि खूप छान हसला. त्याला त्याचं उत्तर मिळालं होतं. आणि अर्जून मनात म्हणाला, मयूसुद्धा आता हटके उत्तर द्यायला शिकली आहे. आणि तो तिला खूपच मादक आणि हळू आवाजात म्हणाला, मयू एक किस दे ना. आणि ती म्हणाली, इश्श, मी नाही हं. खूप दिवसांनी तो असा रोमॅन्टिक वागत होता आणि म्हणून ती लाजली. आणि तिला असं खूप दिवसातून लाजताना पाहून तर तो आणखीनच रोमॅन्टिक झाला आणि आणखीन तिच्याजवळ सरकला. आणि ती म्हणाली, मला तर वाटलं तुम्ही असं रोमॅन्टिक होणं विसरूनच गेलात की काय. आणि तो म्हणाला, फूल जसं सुगंध देणं विसरणार नाही, वारा त्याचं वाहणं विसरणार नाही आणि माझी मयू जोपर्यंत लाजायचं विसरणार नाही तोपर्यंत मी माझा रोमॅन्टिक होणं विसरणार नाही, कळलं का? आणि ती मनात म्हणाली, सॉरी तर आता कविता पण करायला लागली, आज खूपच रोमॅन्टिक मूड दिसतो यांचा. आणि मयुरीने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, किस हवाय ना तुम्हाला, मग घ्या ना, समोर तर आहे मी. आणि अर्जून म्हणाला, असं ओरबाडून घ्यायला मी काही लांडगा आहे का? ते काही नाही, तूच द्यायचं मला किस, चल दे. आणि मयुरी म्हणाली, मी नाही देणार, तुम्हीच घ्यायचा. आणि तो म्हणाला, बघूच कोण कोणाचा किस घेतं ते. आणि दोघांनीही डोळे मिटून घेतले. काही वेळ असाच गेला आणि मयुरी म्हणाली, अर्जुनराव नाहीत ऐकणार, सॉरी फार हट्टी, आता मलाच त्यांना किस करावं लागेल. आणि असं म्हणून तिनं डोळे उघडले. त्याच्या चेहऱ्याकडे तिनं पाहिलं. तो डोळे मिटून ओठांवरून जीभ फिरवत ती किस कधी करते त्याची वाट पाहत होता. खूप गोड दिसत होता तो. आणि ती अर्जुनला किस करायला जाणार इतक्यात तिचे डोळे मोठे झाले आणि ती म्हणाली, दामले काकू. आणि अर्जुन हसत हसत म्हणाला, आता मला उल्लू बनवू नकोस हां, त्या दिवशीसारखं सारखा सारखा फसणार नाही मी. अहो खरंच दामले काकू आहेत, मयुरी पुन्हा हळू आवाजात म्हणाली. आता यावेळी काकू इथे कशा असतील? मयू तू पण ना किती बहाणे करतेस, चल पटकन एक गोड गोड किस दे आणि माझ्यासाठी गोड गोड चहा बनव. आणि पाठीमागून आवाज आला, तुमचं चालू द्या, मी चहा बनवते. हा तर दामले काकूंचा आवाज. अरे बापरे, म्हणजे खरंच ते आल्यात. आणि असं म्हणून अर्जुन पटकन मयुरीपासून बाजूला झाला आणि डोळे घट्ट मिटून उभा राहिला. आणि मयुरी खाली मान घालून लाजत होती, थोडी गालात हसत होती. आणि दामले काकू हसत हसत म्हणाल्या, मी काहीही पाहिले नाही बरं का. आणि अर्जुन चाचरत म्हणाला, नाही काकू, ते मी मयूच्या डोळ्यात कचरा गेला होता ना, तोच काढत होतो, हो की नाही ग मयू? आणि मयुरीसुद्धा म्हणाली, हो हो काकू, खरंच माझ्या डोळ्यात कचरा गेला होता, तेच काढत होते ते, बाकी काही नाही अहो. हो का, कचरा गेला होता का डोळ्यात? बरं, आणि कोणत्या डोळ्यात कचरा गेला होता? दामले काकूंनी हसत त्या दोघांची फिरकी घेण्यासाठी विचारलं. आणि मयुरी म्हणाली डाव्या आणि अर्जुन म्हणाला उजव्या. आता दोघेही एकाच वेळी म्हणाले आणि दामले काकू खूप हसायला लागल्या. आता अर्जुन आणि मयुरी दोघांची चोरी पकडली गेली होती आणि दोघेही लाजून गोरेमोरे झाले. काय रे आगाऊ, तुझा चावटपणा अजून जात नाही का? आता बाबा होशील ना एका बाळाचा, तरीही तूच अजून खट्याळपणा करतोस. आता अर्जुन डोकं खाजवत गालातल्या गालात हसत होता.
आणि मयुरी पुढे झाली आणि म्हणाली, या ना काकू, काही काम होतं का? अगं तुझ्यासाठी लोणचं घेऊन आले होते, असं म्हणून त्यांनी ती लोणच्याची वाटी तिच्या हातात दिली आणि चालू दे तुमचं असं म्हणून निघून गेल्या. आणि जाताना म्हणाल्या, आणि दार लावून घ्या. अर्जुनने पटकन जाऊन दार लावलं. मघाशी मयुरी हॉलमध्ये दिसली नाही, त्यामुळे तो तिलाच शोधत शोधत तसाच दरवाजा न लावताच आत आला होता. आणि तो मयुरीजवळ आला आणि दोघेही खूप मोठ्याने हसायला लागले. आणि पुन्हा तो म्हणाला, आता तू जेवण बनव, हे आपण नंतर कंटिन्यू करू, असं तो तिला ओठांचा चंबू करत म्हणाला. ती किचनमध्ये होती आणि अर्जून सोफ्यावर बसला होता. जेवणाला अजून वेळ होता आणि तो भाजलेल्या शेंगा खात होता आणि मयुरीने त्या शेंगातली सगळी माती वेचून खाल्ली होती. तिला माती खूप खाऊ वाटत होती, पण अर्जुनरावांना हे कळालं तर ते खूप ओरडतील म्हणून ती चोरून चोरून माती खायची. आणि ती त्याला म्हणाली, अहो सुट्टी दिवशी तुम्हाला वेळ असेल तर आपण आपल्या शेतात जाऊया का? का गं, तुला यावंसं वाटतंय का? हो, खूप दिवस झाले ना मोकळ्या हवेत फिरली नाही, तेवढंच बरं वाटेल. अर्जून म्हणाला, हो जाऊया की सुट्टी दिवशी, पण नुसतं रुबाबात बांधावरून फिरायचं नाही हं, मालकीण असल्याचा आव आणायचा नाही, तिथं गेल्यावर कामं करू लागायची. आणि ती हसली. हो करेन की, असं म्हणाली. तिलाही बरंच होतं, त्याची नजर चोरून माती खाता येईल ना तिला. आणि अर्जून एक एक शेंग खाऊन टरफलं जमिनीवर टाकत होता. आणि ती चिडून म्हणाली, एका जागी टाका टरफलं, घरभर कशाला पसरता? आता तिचं बोलणं ऐकून तर खट्याळ अर्जुनराव खूप लांब लांब टरफल फेकायला लागले. आणि मयुरी चिडून ती टरफल वाकून उचलत होती. मध्येच कमरेवर हात ठेवायची, उठायची. आता टाकली तर तुम्हीच उचलायची हं ती, असं म्हणाली. मी का उचलू, ते माझं काम आहे का? आणि नवऱ्याला कामं सांगतेस? तुझी आई सांगते का तुझ्या बाबांना कामं? माझे बाबा नाही तशी घाण करत घरभर. आणि अर्जून म्हणाला, अरे रे, सासरे बुवा फारच सभ्य दिसतात, असं तो म्हणाला. मग आहेतच, तुमच्यासारखे नाहीत. तुम्ही म्हणजे ना, कचरा करणं तुमचं काम आहे का तेवढं? मला त्रास होतोय दिसतंय ना, का छळताय? अगं वाक की जरा अजून, वाकल्याने चांगला व्यायाम होतो गरोदरपणात. तुम्ही डॉक्टर आहात का? नाही, पण मी वाचलं आहे. हो का? मयुरी आणखीन चिडून म्हणाली. अगं हो खरंच, म्हणूनच तुझा व्यायाम व्हावा म्हणून मी टरफलं टाकतोय. आता तू उद्यापासून एक काम कर, सकाळी आपलं अंगण झाडतेस ना तेव्हा समोरचा रस्ताही झाडून काढ, म्हणजे आणखीन जास्त व्यायाम होईल तुझा. नुसता रस्ता कशाला, कॉलनीतील सगळ्यांची अंगणं आणि घरं पण झाडून टाकते ना, मयुरी तोंड वाकडं करत म्हणाली. नको तो व्यायाम करायला सांगतात.
आणि अर्जून खूप हसायला लागला तिची चिडचिड पाहून आणि म्हणाला, अरे वा, मग तर छानच झालं की, तेवढीच समाजसेवा पण होईल तुझी. मला नाही करायची समाजसेवा. बरं राहिलं, पण माझी तर सेवा करशील की नाही? असं म्हणून त्यानं पुन्हा टरफल फेकून दिली तिच्या विरुद्ध बाजूला. आज अर्जून मयुरीला का छळत होता काय माहीत. बहुतेक आज त्याचा मूडच आंबटगोड वागण्याचा होता. आणि मयुरी पाय आपटत बेडरूममध्ये गेली आणि मनातच म्हणाली, आज यांनी मला छळण्याचा मुहूर्त पाहिला आहे की काय काय माहीत. आल्यापासून अर्जूनराव मला त्रास देत आहेत. त्यांचं माझ्यावर प्रेम कमी झालं की काय? सारखा सारखा रसगुल्ला मिळाला की कसे गोड गोड बोलतात, पण आता माझ्यातला इंटरेस्ट संपला की काय त्यांचा? तिनं कालच मोबाईलमध्ये एक कथा वाचली होती. बायको गरोदर होती, ती बाळंतपणासाठी माहेरी गेली आणि तिच्या पाठीमागे नवऱ्याने दुसऱ्याच मुलीसोबत शी शी शी. आणि तिला वाटलं, हा मी काय विचार करत आहे, अर्जूनराव असं करणं शक्यच नाही. मग ते असं का करतात असं म्हणून ती पुन्हा बाहेर आली तर तो मोबाईलवर फार हसून इंग्लिशमधून कोणासोबत तरी बोलत होता. आणि त्याचं ते इंग्लिश ऐकून ती फार इम्प्रेस झाली आणि मनात म्हणाली, सॉरींचं मराठी जितकं छान तितकंच इंग्लिश छान आहे. खूप छान बोलायचा तो इंग्लिश. एक ना एक शब्द आणि त्याचा उच्चार फार स्पष्ट असायचा. त्याचं बोलणं ऐकतच बसावं असं तिला वाटत होतं. फोन संपला आणि तो म्हणाला, मयू चल वाढ जेवण. आणि तिनं जेवण वाढलं. दोघेही गप्पा मारत छान जेवत होते. मयू अगं लोणचं दे ना, मगाशी दामले काकूनी दिलेलं. मी ना लहानपणापासून त्यांच्या हातचं लोणचं खात आलोय बघ. खूप छान कोकणी पद्धतीने बनवतात त्या लोणचं. आणि मयूने दोघांनाही लोणचं घेतलं. आता जेवण करून तो तिची वाट पाहत बसला होता. ती आली आणि त्याच्या कुशीत शिरली आणि आनंदाने हसत म्हणाली, मोगऱ्याचा कुठून तरी वास येतोय. आणि त्यानं हळूच हसून तिच्या केसात उशी मागे लपवलेला मोगऱ्याचा गजरा घातला आणि त्याचा तसाच पाठीमागून एक दीर्घ श्वास घेऊन तिला घट्ट मिठी मारत तिच्या कानात हळूच म्हणाला, I love you Mayu. आणि त्याच्या त्या रोमॅन्टिक मूडमधील मादक आवाजाने ती शहारली आणि लाजून हसली. त्याने तिच्या हातात हात घालून बोटात बोटे गुंफली आणि तिच्या हाताचा किस घेऊन म्हणाला, सॉरी, आज तुला खूप त्रास दिला ना मी. आणि ती म्हणाली, तो काय आजच देता का, रोजच देता की, त्यात काय नवीन, मला सवय झाली आहे आता तुमची. आणि तो आता तिच्या कमरेत हात घालून बोटं फिरवत होता. तो तिला उत्तेजित करत होता आणि ती मुद्दाम त्याची चेष्टा करत म्हणाली, आज असा अचानक गजरा वगैरे, काही खास कारण? आणि अर्जूनराव म्हणाले, हो अगं हा गजरा ना मी हाताला मनगटावर गुंडाळून तमाशालाच जाणार होतो, पण तिकडचा रस्ता विसरून घरीच आलो, म्हणून म्हटलं आता आणलाच आहे तर तो तुलाच द्यावा. आणि मयुरी त्याच्या या उत्तराने खूप खूप हसत होती. तुम्ही पण ना काहीही बोलता हं.
आणि तूही काहीही विचारतेस. मग असाच आणखीन थोडा वेळ त्यांनी गप्पा मारल्या आणि तो तिला हळूच म्हणाला, मयू, आज बाळाचं हेल्दी टॉनिक देऊया का गं त्याला? म्हणजे तिला काहीच कळेना. आणि मग अर्जून म्हणाला, किती खुळी गं तू, आता तू स्वतः डॉक्टरांना भेटून विचारलं होतं की नाही? आणि तिला कळलं. ती लाजून हसायला लागली आणि मुद्दाम त्याला म्हणाली, मी नाही जा. आणि तो म्हणाला, तू नाही तर दुसरं कोण गं? असं म्हणून त्याने तिच्या तोंडात तोंड घातलं आणि डीप डीप किस करू लागली. तिनेही त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्यात मिसळून गेली. आता दोघेही तृप्त होऊन एकमेकांना बिलगून गाढ झोपले होते आणि तिच्या केसातील मोगऱ्याचा सुगंध रूमभर दरवळत होता.